व्हिडिओत मी तुम्हाला ज्वारी पिकावरील तणनाशक कोणते घ्यावे आणि तणनाशकचे प्रमाण आणि फवारणी कधी करायची तर याविषयी या व्हिडिओत तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही ज्वारी पुंग्या आज या ज्वारीला लागवड करून 16 दिवस झालेले आहे, म्हणजे 28 जानेवारीची लागवड आहे आणि आज तारीख आहे <clears throat> 12 February. आता याची हाईट पुंग्या तुम्ही ज्वारीची, आणि 16 दिवस झालेले आहे आणि दुसरं पाणी झालेलं आहे याला, आणि तणसुद्धा पोंग्या तुम्ही, म्हणजे दुसरं पाणी दिलेलं आहे आणि जमिनीत ओल आहे. म्हणजे आपल्याला जर तणनाशकाची फवारणी करायची आहे ती तण निघाल्यापासून किंवा जे आपण ज्वारी लावली त्याच्यात जर तण जास्त लवकर निघालं तर लवकरात लवकर म्हणजे जवळपास 15 ते 20 दिवसात आपल्याला फवारणी झाली पाहिजे तणनाशकाची. मात्र फवारणी करताना एक सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की शेत ओलं असलं पाहिजे, म्हणजे जे माती आहे आता हे पाहू शकता तुम्ही, ही पूर्ण जमीन ओलसर आहे. म्हणजे आता याच्यात आपण दुसरं पाणी दिलेलं आहे या ज्वारीला, दुसरं पाणी होऊन गेलं आहे. आणि आज आपण याच्यात जे 2,4-D Adama नावाचं, अडामा कंपनीचे जे 2,4-D म्हणून एक जे लिक्विडमध्ये तणनाशक येते, हे जे पॅक आहे हे 400 मिलीचं पॅक आहे, याची आज फवारणी करणार आहे. आणि यात जे तण आहे ते अरुंद पानाचं सुद्धा म्हणजे मोठ्या पानाचं सुद्धा तण आहे आणि अशा चवड्या म्हणजे दोन्ही प्रकारचं जे गवत येते ते दोन्ही प्रकारचं आहे. तर आपल्याला याच्यात फवारणी करायची आणि नेमकं रिझल्ट पाहायचा की या तणनाशकामुळे यातील तण खरंच मरते की नाही, कारण की आपण मागच्या वेळेसुद्धा वीडमार 18 बद्दल टाकलेलं होतं, त्याचं जे प्रमाण घेतलं होतं आपण प्रतिपंप 45 ते 50 ग्रॅम 20 लिटर पाण्याला, ते जे आहे त्याच्यात सोडियम सॉल्ट म्हणून घटक येतो जो 80% येतो. आणि हे जे 2,4-D amine म्हणून येते जे अडामा कंपनीचं आहे, यात अमाइन सॉल्ट म्हणून घटक येतो जो ज्याचं प्रमाण 58% आहे. दोन्ही औषधमधील जे घटक आहे तो वेगवेगळा आहे आणि त्यांचं प्रमाणसुद्धा वेगळं आहे. तर आज आपण या ज्वारीवर हे जे औषधचं प्रमाण घेणार आहे 2,4-D amine म्हणून, त्याचं प्रतिपंप 40 ते 50 मिली घ्यायचं आहे. तुम्ही जास्त घेऊ शकता पण आपण जास्त घेणार नाही आहे, आम्ही जास्त घेत नाही आहे, कारण की कसं आहे जास्त प्रमाण घेतल्यावर तण तर लवकर मरून जाईल, परंतु जी ज्वारी आहे ती ज्वारी शॉक घेऊन घेईल आणि शॉक लागल्यामुळे ज्वारीची जी वाढ आहे ती थांबून जाईल. म्हणून आपण कमी प्रमाणात त्याची फवारणी करणार आहे. फवारणीचं प्रमाण कमी घेण्याचं कारण असं आहे की आपल्याला याच्यात हे तणनाशक झाल्यानंतर लगेच याच्यात तण वाढल्यानंतर तिसरं पाणी द्यायच्या आधी आपण यात जे जोडीच्या साहाय्याने याची जे डोवरे म्हणतो आपण लहान लहान आमच्या इथं जे असतात 18-20 बोटाचे, त्याने याच्यात मदत हे पूर्ण एक खुरपणीसारखं करणार आहे. त्यामुळे काय होईल की हे जे तण आहे ते सुद्धा मरून जाईल. फक्त तणनाशकचा वापर यासाठी करायचा आहे कारण की हे जे तास आहे यातमधले असलेलं जे तण आहे हे मेलं पाहिजे आणि हे मारण्यासाठी आपल्याला तणनाशकच हवं आहे. म्हणून आपण जे प्रतिपंप आहे 20 लिटरला याचं प्रमाण 40 ते 50 मिली घेतलं आहे आणि याचा रिझल्ट काय मिळणार आहे त्याचासुद्धा मी व्हिडिओ पुढे टाकणार आहे की या तणनाशकामुळे खरंच आपल्या शेतातील तण म्हणजे ज्वारीतील तण चा जो आहे तो नायनाट होतो की नाही, आणि तुम्ही सुद्धा कोणत्या प्रकारचे तणनाशक वापरता ज्वारी पिकाकरता तर ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.